नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे सर्वसामान्यांच्या खिशाला दिलासा देणारी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे कशा पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीकडनं नितीन गडकरी यांची पाठराखण केली जाते आहे. आता महाविकास आघाडीनंच गडकरींना ऑफर दिली आहे, त्याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे लोकसभेसाठी जास्तीत जास्त जागा घेण्यासाठी भाजपवरच दबाव आहे, याबद्दलची बातमी. त्या पुढची बातमी आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये याचिका दाखल झाली होती, त्यावर आता सरकारला उत्तर द्यावं लागणार आहे आणि धाराशिवमधल्या जिल्हाधिकाऱ्यांनी मुख्य निवडणूक आयोगाला मुख्य निवडणूक अधिकाऱ्याकडे एक पत्र दिलेलं आहे. कशा संदर्भातलं हे पत्र आहे त्याबद्दलची ही बातमी. त्या पुढची बातमी आहे ती म्हणजे सुप्रीम कोर्टाकडनं काल नाराजी व्यक्त करण्यात आली. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं निर्णय हा विधानसभा अध्यक्षांनी दिला त्यावरची ही नाराजी आहे, त्याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी सर्वसामान्यांसाठी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे ती म्हणजे की 100 रुपयांनी गॅस स्वस्त झालेला आहे. महिला दिनाच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संदर्भातलं ट्विट करत माहिती दिलेली आहे. खरं तर महिला दिनाच्या निमित्तानं महिलांसाठी हे गिफ्ट असलं तरी सुद्धा सर्वसामान्यांसाठी दिलासा देणारं हे ट्विट असल्याचं म्हटलं जात आहे, हा निर्णय असल्याचं म्हटलं जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी भाजपकडनं अशा पद्धतीनं घेतलेला एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय असल्याचं म्हटलं जात आहे. विशेष म्हणजे वाढत्या महागाईचा मुद्दा हा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मोठा झाला असता आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्या क्रमांकावर राहिलं असतं ते म्हणजे इंधनाची झालेली महागाई आणि त्यातही सर्वसामान्यांना त्रास देणारी गोष्ट म्हणजे गॅसचे वाढलेले दर. त्यातच आता 100 रुपयांची घट करण्यात आलेली आहे. 100 रुपयांनी गॅसच्या दरांमध्ये कमी करण्यात आलेली आहे, कपात करण्यात आलेली आहे. याबद्दलचा निर्णय हा केंद्र सरकारला काहीसा फायदेशीर ठरू शकतो असं म्हटलं जात आहे. तर कशा शब्दामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट केलंय ते पहा. Today on Women's Day, our government has decided to reduce LPG cylinder prices by rupees 100. This will be significantly ease the financial burden on millions of households across the country, especially benefiting our Nari Shakti. By making cooking gas more affordable, we also aim to support the well-being of families and ensure a healthier environment. This is in line with our commitment to empowering women and ensuring ease of living for them. खरं तर महिला दिनाच्या निमित्तानं घेतलेला हा निर्णय महिलांच्या कशासाठी कसा फायद्याचा ठरू शकतो हे सांगण्याचा प्रयत्न याच्यामध्ये केलेला आहे. 100 रुपयांनी गॅसची किंमत कमी झाल्यामुळे कशा पद्धतीनं देशभरामधल्या कुटुंबांना याचा फायदा होऊ शकतो असं म्हटलेलं आहे की मिलियन्स ऑफ फॅमिलीज जे आहेत त्यांच्या it will Ease the financial burden on millions of household across the country, म्हणजे कुटुंबांना खूप मोठा दिलासा मिळेल असं म्हटलेलं आहे. याच्यामध्ये महिलांच्या सक्षमीकरणासाठीचं एक पाऊल असल्याचं देखील म्हटलेलं आहे. पण निश्चितच सर्वसामान्यांना दिलासा देणारा हा निर्णय आहे असं मात्र म्हणता येईल. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे नितीन गडकरी यांना मविआनं ऑफर दिलेली आहे त्याच्या संदर्भातली. या बातमीकडे आपण वळलोच आहोत. काल धाराशिवमध्ये बोलत असताना भाजपचा राजीनामा द्यावा नितीन गडकरींनी असं उद्धव ठाकरेंनी विधान केलं आणि त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी सुद्धा घेतली. याबद्दलची प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंची आपण ऐकणारच आहोत, पण नितीन गडकरींच्या बद्दल थोडंसं बोललं पाहिजे अगदी सुरुवातीला, ते म्हणजे की नितीन गडकरींच्या बद्दलची चर्चा ही सातत्यानं पंतप्रधान पदासाठी होते आणि म्हणूनच कुठेतरी त्यांना पक्षात दाबलं जातं किंवा पक्षातनं मागे ठेवलं जातं असं म्हटलं जातंय. पण मागच्या काही दिवसांपासून आपण जर सातत्यानं पाहिलं, काही महिन्यांपासून, काही वर्षांपासून म्हणूयात आपण, तर नितीन गडकरी हे स्वतःच्या पक्षाबद्दल किंवा पक्षातल्या जे काही निर्णय आहेत त्यांच्याबद्दलची आपली जी भूमिका आहे ते थेट थेट मांडत आलेले आपण पाहिलेले आहेत. नागपुरातला RSSचा बालेकिल्ला असलेल्या ठिकाणचा एक नेता अशा पद्धतीनं थेट भूमिका व्यक्त करतो याच्यावरनं राजकीय वर्तुळात भुवयाही उंचावल्या होत्या. भाजपकडनं नितीन गडकरी यांच्या नावाची घोषणा सुद्धा झालेली नाहीये. म्हणजे जी भाजपची पहिली यादी आली लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीची, त्याच्यामध्ये नितीन गडकरींसारख्या ज्येष्ठ आणि महत्त्वाचं म्हणजे अनुभवी नेत्याचं नाव नसणं याच्यावरनं भुवया उंचावल्या होत्या. जिथं राज्यामध्ये आणि देशामध्ये कशा पद्धतीनं राज्यसभेच्या खासदारांना सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात भाजपकडनं उतरवलं जाईल असं म्हणत असतानाच ज्यांचे सर्व पक्षात संबंध चांगले आहेत, ज्यांच्याबद्दल सर्व पक्षीय नेत्यांचं चांगलं मत आहे, अशा नितीन गडकरींचं लोकसभा निवडणुकीच्या त्या पहिल्या यादीमध्ये नाव नसल्यावरनं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं आणि याच्यावरनंच विरोधकांनी अगदी निशाणा साधलेला आहे आणि नितीन गडकरींना ऑफर दिलेली आहे, जसं उद्धव ठाकरेंनी दिलेले आहे. आज सकाळी प्रतिक्रिया देत असताना विजय वडेट्टीवार यांनीही सातत्यानं मागच्या काही वर्षांपासून नितीन गडकरींसारख्या नेत्यांवर अन्याय होतो आहे, नितीन गडकरी यांच्यावर अन्याय होतोय असं विधान केलेलं आहे. पण काल ज्या पद्धतीनं Uddhav Thackeray यांनी मविआची ऑफर नितीन गडकरींना दिली ते ऐकण्यासारखं आहे. काय म्हणालेत Uddhav Thackeray ते ऐकूयात.
एवढी गद्दारी यापूर्वी महाराष्ट्रामध्ये कधी झालेली नव्हती आणि एवढा लाल घोटेपणा यापूर्वी महाराष्ट्रामध्ये कधी बघितलेला नव्हता. मला ओमराजे आणि कैलासचा अभिमान का वाटतो? कारण ओमराजे एकमेव खासदार म्हणून त्या लोकसभेमध्ये तुमचे सगळ्यांचे प्रश्न मोदींच्या समोर ताठ मानेने विचारतो. इतर कोणाची हिंमत नाहीये. ओमराजेंनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेत, ओमराजे आरक्षणावरती बोलले. तेव्हा तर मी सांगत होतो की जे केंद्रीय मंत्री आहेत भाजपाचे मंत्री तिकडे बसले आहेत, त्यांनी महाराष्ट्राच्या प्रश्नावरती राजीनामा देऊन ताडकन मोदींच्या तोंडात राजीनामा मारून देऊन बाहेर यायला पाहिजे होतं. पण आता सगळे रांगेत उभे आहेत, आमचं काय, आमचं काय, आमचं काय.
आणि मला खरंच काही वेळेला लाज वाटते, मी 2 दिवसापासून बोलतोय, 4 दिवस झाले, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले. पहिली भाजपची यादी जाहीर झाली त्याला किती दिवस झाले? 4 दिवस तर झाले. 195 जणांची यादी जाहीर केली. वाचली तुम्ही नावं? नरेंद्र मोदीजींचं नाव आहे, अमित शहाजींचं नाव आहे, आणखीन कोणाकोणाची नाव आहेत. त्याच्यामध्ये आणखीन एकाचं नाव आहे, ते म्हणजे कृपाशंकर सिंह. माहिती आहे तुम्हाला कोण आहेत? काँग्रेसमधनं यांच्या उरावरती आलेला आणि ज्याच्यावरती ह्याच भाजपवाल्यांनी बोंबलले होते, यांनी बेहिशोबी संपत्ती गोळा केली म्हणून. मग त्या बेहिशोबी संपत्ती केलेल्या भ्रष्ट माणसाचं नाव आमच्या देशाच्या पंतप्रधानांच्या बरोबरीने त्या पहिल्या यादीमध्ये येतं. पण ज्यांनी भाजपा रुजवण्यासाठी इकडे खस्ता खाल्ल्या, अगदी प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडेजींच्या नंतर त्यांच्या बरोबरीने युतीमध्ये जे मेहनत करत होते त्या नितीन गडकरींचं नाव त्याच्यामध्ये नाही. अहो नितीनजी सोडून द्या भाजपा, राहा उभे, आम्ही महाविकास आघाडीकडनं तुम्हाला निवडून आणतो. दाखवा महाराष्ट्राचं पाणी, दाखवा महाराष्ट्राची धमक दाखवा. महाराष्ट्र दिल्ली समोर कधी झुकला नाही ना, तो त्यावेळेला आग्र्यामध्ये औरंगजेबासमोर कधी झुकले नव्हते छत्रपती शिवाजी महाराज, तर यांच्यासमोर झुकणार? आज मी नितीन गडकरी यांना जाहीर सांगतोय, द्या राजीनामा द्या, आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीकडनं निवडून आणतो, दाखवा महाराष्ट्राचं पाणी. पण एवढे सगळे लुटारू तिकडे डोक्यावरती बसतायत, भ्रष्ट माणसं. मोदी गॅरंटी, मोदी गॅरंटी, कसली गॅरंटी? 2014 साली सुद्धा शेतकऱ्यांनो तुम्हाला लक्षात आहे का काय काय गॅरंटी दिल्या होत्या?
खरं तर Uddhav Thackeray यांनी म्हटलं की आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीकडनं निवडून आणतो, अशा पद्धतीनं Uddhav Thackeray यांनी नितीन गडकरींना ऑफर दिलेली आहे. नितीन गडकरींच्या माध्यमातून एक प्रकारे कशा पद्धतीनं भाजपसाठी काम केलेले, भाजप रुजवण्यासाठी, भाजप वाढवण्यासाठी काम केलेल्या नेत्यांना मागे टाकलं जात आहे. जे नेते भविष्यामध्ये काही करू शकतात अशा नेत्यांना डावललं जात आहे. आणि ज्या पद्धतीची टीका आतापर्यंत विरोधकांकडनं होत आलेली आहे ती म्हणजे की बाहेरच्या पक्षातल्या लोकांना घेऊन त्यांना तिकीटं दिली जातात, त्यांना महत्त्वाची पदं दिली जातात आणि त्यामुळे भाजपमधले अंतर्गत नेते पदाधिकारी हे नाराज आहेत, कारण त्यांच्यावर अन्याय होतोय, त्यांना फक्त सतरंजा उचलण्यासाठी ठेवलेला आहे. अशा पद्धतीची टीका ही ठाकरे गटाकडनं होते आणि तसंच विरोधकांकडनं होते. नाना पटोले सुद्धा अशा शब्दामध्ये टीका करतात. अशाच पद्धतीची नितीन गडकरी यांचं नाव घेत कुठेतरी ही टीका केलेली आहे, पण थेट टीका केलेली आहे. ज्या पद्धतीनं प्रमोद महाजन असतील किंवा मग गोपीनाथ मुंडे असतील यांनी भाजपच्या साठीचं काम केलेलं आहे, भाजप रुजवण्यासाठी वाढवण्यासाठी काम केलेलं आहे, त्यांच्या बरोबरीनं नितीन गडकरी यांनी काम केलेलं आहे. असं असताना सुद्धा नितीन गडकरींचं पहिल्या यादीत नाव नसण्यावरनं आक्षेप हा विरोधकांनी असा जाहीर सभेतनं घेणं याच्या मागे एक वेगळा कंगोरा असल्याचं म्हटलं जात आहे.
नितीन गडकरींचे सर्व पक्षांमध्ये चांगले संबंध आहेत. लोक नितीन गडकरींशी संवाद साधण्यासाठी तयार असतात, सकारात्मक असतात किंवा नितीन गडकरींशी बोलण्यासाठी लोकांची तयारी असते. ही गोष्ट लक्षात ठेवली तर मविआकडनं अशा पद्धतीनं नितीन गडकरींचं नाव घेऊन त्यांना ऑफर देणं याच्यावरनं कुठेतरी लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या यादीमध्ये नितीन गडकरींचं नाव न घेतलेल्या भाजपला चिमटा काढलेला आहे, टोला लगावलेला आहे. अर्थात या सगळ्या संदर्भामध्ये नितीन गडकरी यांची प्रतिक्रिया कशी आणि केव्हा येते हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. पण Uddhav Thackeray असोत किंवा मग इतर पक्षाचे महत्त्वाचे नेते असोत, नितीन गडकरींवर अन्याय होतोय याच्याबद्दल सातत्यानं बोलत आलेले आहेत. मागच्या अनेक वर्षांपासून अशा पद्धतीनं जेव्हा जेव्हा संधी मिळेल, जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा अशा पद्धतीनं नेत्यांनी ही टीका केलेली आहे भाजपवर. नितीन गडकरींना डावलल्याबद्दल, नितीन गडकरींच्या वर अन्याय केल्या च्याबद्दल. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे नितीन गडकरींनी सुद्धा अगदी काही दिवसांपूर्वी असं म्हटलं होतं की आता काही फारसं राजकारणामध्ये राहिलेलं नाही, आजचं राजकारण हे पण काही चांगलं राहिलेलं नाहीये, कशा पद्धतीचं राजकारण आहे याच्यावर स्वतः नितीन गडकरींनी सभांमध्ये असेल, आपल्या भाषणांमध्ये असेल प्रश्न उपस्थित केलेला आहे. कुठेतरी नितीन गडकरींची नाराजी यातनं स्पष्ट होते असं म्हटलं जात असतानाच विरोधकांकडनं अशा पद्धतीनं होणारी टीका ही भाजपला आपण म्हणूयात की बोचरी टीका वाटावी अशीच आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे की कशा पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून लोकसभा जागांच्या वाटपाच्या संदर्भावरून, लोकसभा जागा आणि मतदारसंघावरून महायुती आणि महाविकास आघाडीच्या बातम्या येत आहेत त्याच्याबद्दलची. महत्त्वाचं आहे ते म्हणजे खरं तर देवेंद्र फडणवीसांनी परवाच्या दिवशी रात्री जेव्हा अमित शहा आले होते आणि मग दिल्लीमध्ये महाराष्ट्रातले भाजपचे नेते गेले होते बैठकीसाठी, त्यावेळेस दिल्लीमध्ये एक प्रतिक्रिया दिली होती ते म्हणजे की सन्मानाची वागणूक किंवा सन्मानाचं जागा वाटप हे मित्रपक्षांसाठी सुद्धा असणार आहे. निश्चितच कशा पद्धतीनं शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस यांची सातत्यानं बोलणी सुरू आहे जास्तीच्या जागांच्या संदर्भातली. याच्यामध्ये अट्टाहास, आग्रह किंवा हट्ट हा शिवसेनेचा अधिक राहील असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. कारण 18 आमदार खासदारांच्या अनुषंगानं जागा मिळवणं ही महत्त्वाची जबाबदारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर त्यांच्याबरोबरच्या पक्षातल्या नेत्यांनी दिली आहे. रामदास कदम असोत किंवा मग गजानन कीर्तीकर असो, उघड उघडपणे नाराजी व्यक्त केलेली आहे. कमीच्या जागा देणं हे काही पटणारं नाहीये हे पक्षांतर्गत नेत्यांनी थेट इशाऱ्याच्या माध्यमातून थेट बोलून स्पष्ट सुद्धा केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेवर जबाबदारी किंवा एकनाथ शिंदेंवर अधिक जबाबदारी येते ते जास्तीच्या जागा मिळवण्यासाठी. थोडीशी पार्श्वभूमी सांगितली, पण जर आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीसांची ती आधी प्रतिक्रिया ऐकूयात आणि त्यानंतर भाजपवरच जास्तीचा जागा मिळवण्यासाठी दबाव कसा आहे याच्याबद्दलची चर्चा करूयात. परवाच्या दिवशीची ती devendra fadnavis यांची जी प्रतिक्रिया आहे ती आधी ऐकूयात.
कोर कमिटीची बैठक होते, त्याबद्दल सांगा.
असं आहे की लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीच्या दृष्टीने एकूण निवडणुकीची स्ट्रॅटेजी काय असेल, एकूण त्याचा टाइम टेबल काय असेल, आम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे, अशा सगळ्या गोष्टींच्या संदर्भात प्रत्येक राज्याच्या कोर कमिटीशी केंद्रीय नेतृत्व चर्चा करते आहे. त्याचप्रमाणे आता महाराष्ट्राला देखील या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि आमच्याशी आता त्याची चर्चा होईल.
यादीकडे सर लक्ष आहे महाराष्ट्राच्या. पहिली यादी आली होती त्यावेळेला राज्यातले जवळपास 190 नावं देशभरातली जाहीर झाली होती.
असं आहे की आपण पहिल्या यादीच्या वेळेस बघितलं असेल, जिथे अलायन्सेस आहेत त्या ठिकाणची नावं पहिल्या यादीत आली नाही, कारण अलायन्सेसमध्ये जे पक्ष सोबत अलायन्समध्ये असतात त्यांच्यासोबत चर्चा करून करायचं असतं. पहिल्या यादीमध्ये जिथे फक्त भाजप लढतो असे स्टेट्स त्या ठिकाणी आलेले आहेत. आता अलायन्सेसवाले स्टेट येतील, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला योग्य वेळी सगळी माहिती मिळेल. योग्य वेळी सगळ्या प्रकारचे जे काही निर्णय आमचे होतील ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचूच.
आणि खूप भाऊ
सर कोल्हापूर.
महाराष्ट्रातील तुमचे जे मित्र पक्ष आहेत त्यांना एक डिजिट उमेदवार मिळणार आहे.
हे खरं म्हणजे ही पतंगबाजी आहे. एक डिजिट मिळणार आणि अर्धेच मिळणार आणि एवढेच मिळणार. मला असं वाटतं की अशा प्रकारे पतंगबाजी करणं अतिशय अयोग्य आहे. आमचे जे दोन्ही साथीदार आहेत यांना आम्ही योग्य सन्मान जो आहे त्या सन्मानाप्रमाणे त्यांना जागा आम्ही देऊ. त्याच्यामुळे हे जे काही मीडियात स्वतःहून ठरवत आहे की एवढ्याच जागा मिळणार आणि तेवढ्याच जागा मिळणार, हे मीडियाने बंद केलं पाहिजे. हे अतिशय चुकीचं आहे. ही न्यूज धादांत चुकीची.
तर devendra fadnavis यांनी असं म्हटलेलं आहे की कशा पद्धतीनं सन्मानाची वागणूक ही मित्रपक्षांना मिळेल, पण महत्त्वाचं आहे ते म्हणजे अमित शहा यांच्याबरोबर जी बैठक दिल्लीमध्ये झाली होती तिथं दिल्लीमध्ये असलेल्या महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांनी अशी मागणी केली ती म्हणजे की जास्तीच्या जास्त जागा या भाजपनं घेतल्या पाहिजेत, 34 ते 37 जागा या भाजपनं स्वतःकडे ठेवल्या पाहिजेत असा आग्रह, असा हट्ट, अशी विनंती ही अमित शहा यांच्याकडे भाजपच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनीच केल्याची माहिती समोर आलेली आहे. या संदर्भात लोकमत वर्तमानपत्रामध्ये बातमी देण्यात आलेली आहे. यदू जोशी या ज्येष्ठ पत्रकारांनी ही बातमी दिलेली आहे. अजिबात 34च्या खाली नको, भाजप नेत्यांचा दिल्लीत दबाव, जागा वाटप अद्याप अनिश्चित, सेना राष्ट्रवादीचं स्पष्टीकरण. याच्यामध्ये असं म्हटलंय ते म्हणजे लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं राज्यातल्या 35 उमेदवारांची यादी तयार केली आहे. नाराज झालेल्या शिवसेना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सन्मानजनक जागा देण्याचा आग्रह भाजप श्रेष्ठींकडे धरला. दुसरीकडे भाजप नेत्यांनी काहीही झाले तरी 34 पेक्षा कमी जागा घेऊ नका असा दबाव श्रेष्ठींवर वाढवल्याची खात्रीलायक माहिती आहे. भाजप 32 ते 37 जागा लढणार असून 13 ते 16 जागा शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांना सोडणार असल्याच्या बातम्या माध्यमांनी दिल्या. प्रदेश आणि केंद्रीय भाजपनं विविध कंपन्यांकडून 6 महिन्यात सूक्ष्म सर्वेक्षण केली. त्यासह भाजप राष्ट्रीय स्वयंसेवी संघाच्या यंत्रणेच्या फीडबॅकद्वारे 35 जागा लढवाव्यात अशी मागणी नेत्यांनी श्रेष्ठींकडे केली असं या बातमीमध्ये लिहिलंय. अर्थातच ही मागणी करणाऱ्यांमध्ये नेते कोण होते तर स्वतः devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, सुधीर मुनगंटीवार आणि ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं एक नाव समोर येत आहे भाजपच्या बैठकांमध्ये, ते म्हणजे आशिष शेलार, जे मुंबई भाजपचे अध्यक्ष सुद्धा आहेत. तर या नेत्यांनी मागणी केलेली आहे ती म्हणजे जास्तीच्या जागा या भाजपने आपल्याकडे ठेवाव्यात यासाठीची मागणी केलेली आहे. अर्थात नेत्यांची आणि आमची मागणी 35चीच आहे, आणखीन एक जागा मित्रपक्षांना सोडा, आपण 34 जागा लढवायलाच हव्या असा आग्रह या नेत्यांनी भाजपच्या श्रेष्ठींकडे म्हणजे अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे धरल्याची माहिती आहे. एक प्रकारे असं आपण म्हणूयात की सातत्यानं भाजपकडे जास्त जागा जातील असं म्हटलं जात आहे, तर दुसरीकडे अशा पद्धतीनं ही आलेली बातमी याच्यावरनं भाजप जास्त जागा घेईल ही गोष्ट खरी आहे. भाजपनं त्याच्यावर अद्याप आपण म्हणूयात की कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये, पण ही मात्र गोष्ट खरी आहे की सन्मानजनक जे काही जागा वाटप आहे ते होईल असं म्हटलंय. याच्यामध्ये समान जागा वाटप होईल असा उल्लेख नसल्यामुळे सन्मानजनक जागेमध्ये कुठेतरी मित्रपक्षांपेक्षा जास्त जागा या भाजपकडनं घेतल्या जातील हा आपण अर्थ काढू शकतो. एकंदरीतच जे काही सातत्यानं असं म्हटलं जात आहे ते म्हणजे की वेगवेगळ्या पद्धतीच्या आकडे किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या याद्या, वेगवेगळ्या पद्धतीचे फॉर्म्युले हे माध्यमांनी सांगू नयेत याच्यावर आक्षेप घेण्यात येतो आहे. तर अशा पद्धतीनं आलेल्या या बातमीनुसार जास्तीच्या जागा घेण्यासाठी महाराष्ट्रातल्या नेत्यांनीच अमित शहा यांच्यावर दबाव टाकणं म्हणजे आपण असं म्हणूयात की मागणी करणं किंवा अशा पद्धतीची गरज आहे ही गोष्ट सांगणं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. स्थानिक पदाधिकारी आणि नेत्यांशी बोलूनच भाजपचं ज्येष्ठ नेतृत्व निर्णय घेत असतं, त्या अर्थानं या बातमीकडे पाहिलं पाहिजे. दुसरीकडे थोडंसं आपण महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये जर बोललो तर जी माहिती समोर आलेली आहे त्याच्यानुसार काँग्रेस सुद्धा देशभरातल्या 300 जागा लढवणार आहे, पण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस कमी जागा घेऊ शकतं, काँग्रेसनं तशी तयारी दर्शवलेली आहे असं सुद्धा एका बातमीमध्ये, याच लोकमतच्या बातमीमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भातली. मराठा आरक्षणाला सरकार आरक्षण दिलेलं आहे सरकारनं 10%. शैक्षणिक आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये हे 10% आरक्षण दिलेला निर्णय हा सरकारनं जाहीर केला आणि आता त्याच्या विरोधातली याचिका हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आली. काल याच्यावर सुनावणी झाली होती तेव्हा सरकारला या याचिकेच्या संदर्भामध्ये स्वतःचं उत्तर मांडण्यासाठी 4 आठवड्यांचा अवधी हा हायकोर्टानं दिलेला आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर बीड, धाराशिव आणि या भागांमध्ये ग्रामपंचायतीमध्ये ठराव करण्यात येत आहे ते म्हणजे जास्तीत जास्त 2 उमेदवार तरी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवले गेले पाहिजेत यासाठीची जी तयारी सुरू झालेली आहे त्या पार्श्वभूमीवर धाराशिवच्या जिल्हा अधिकाऱ्यांनी राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे एक पत्र लिहिलेलं आहे आणि मार्गदर्शन करा, जर जास्तीत जास्त किंवा मोठ्या संख्येनं उमेदवार जर निवडणुकीच्या रिंगणात आले तर नेमकं काय केलं पाहिजे यासाठीचं मार्गदर्शन करण्याची मागणी केलेली आहे. मात्र ChhaganBhujbal यांनी थेट थेट भूमिका घेत कशा पद्धतीने हे लोकशाहीच्या विरोधात आहे अशी प्रतिक्रिया दिलेली आहे किंवा अशा पद्धतीनं मोठ्या संख्येनं उमेदवार उतरवणं याच्यावर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की मोठ्या प्रमाणावर उमेदवार उभं करणं म्हणजे लोकशाही मार्गात अडथळा आणण्याचा प्रयत्न आहे, आपल्या मागण्यासाठी हा अट्टाहास योग्य नाही, लोकशाही मागत असतील तर अशा प्रकारचे अडथळे आणू नयेत. लोकशाहीमध्ये स्वतःच्या मागण्या मान्य करून घ्यायच्या असतील किंवा काही मागण्या असतील तर पण मात्र अशा पद्धतीचे अडथळे निर्माण करू नयेत असं ChhaganBhujbal यांनी म्हटलेलं आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे सुप्रीम कोर्टानं काल शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाची जी ठाकरे गटाकडनं याचिका दाखल करण्यात आली होती त्याच्यावर विधानसभा अध्यक्षांचा जो निर्णय आहे, जो 10 जानेवारीला विधानसभा अध्यक्षांनी दिलेला आहे, त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे, त्याच्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. आपण दिलेला निकाल या आणि विधानसभा अध्यक्षांनी दिलेला निकाल याच्यामध्ये विसंगती आहे अशा शब्दामध्ये सुप्रीम कोर्टानं आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की महाराष्ट्र विधानसभेचा कार्यक्रम ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये संपणार आहे, त्यामुळे हे प्रकरण तातडीच्या सुनावणीसाठी घेऊन निकाली काढण्यात यावं, अन्यथा फलनिष्पत्ती शून्य ठरेल असं कपिल सिब्बल यांनी म्हटलं होतं. तसंच नार्वेकर यांनी निकाल देताना शिवसेनेची 2018ची घटना जी आहे ती विचारात घेण्याच्या ऐवजी 1999ची घटना ग्राह्य मानलेली आहे, ही सुद्धा गोष्ट सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर मांडलेली आहे. याच्यावरच सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी सांगितलंय की आपण कशा पद्धतीनं निर्देश दिले होते, मूळ पक्ष आणि याच्याबद्दलचे निर्देश आपण दिले होते, कशा पद्धतीने विचार करायला हवा या गोष्टी सांगितल्या होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे बहुसंख्य आहे म्हणून केवळ पक्ष देता येणार नाही याचाही उल्लेख केला होता असं सांगत सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या जो निर्णय आहे जो त्यांनी 10 जानेवारीला दिलेला आहे त्याच्यावर नाराजी व्यक्त केलेली आहे. आता पुढची सुनावणी 8 एप्रिलला होण्याची शक्यता आहे. या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.